नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना सुंदर असे वस्त्र परिधान करून दाखवणार आहे. तर एक अखंड कापड मी घेतलेला आहे आणि अखंड कापड महाराजांना वस्त्र कसे परिधान आपण करू शकतो आणि त्याचं रूपांतर वस्त्रांमध्ये कसं होतं हे तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर असे वस्त्र महाराजांना दिसतात आणि एकदम सिंपल पद्धतीने आपण हे महाराजांना परिधान करायचं आहे. अगदी तुमच्याकडे अडीच इंचापासून कोणत्याही इंचांमध्ये महाराजांची मूर्ती असू द्या, अशा प्रकारे जर का तुम्ही महाराजांना वस्त्र परिधान केले तर वस्त्र परिधान करण्याचा जो आनंद आहे तो तुम्हाला मिळेल आणि खूप छान वाटतं. म्हणजे एखादा कापड सुद्धा महाराजांना परिधान करताना आपल्याला वाटतं की त्याला स्टिचिंग वगैरे करावी लागेल, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपण वस्त्र शिवून महाराजांना परिधान करत असतो, पण प्रत्येकालाच ते जमत नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला सुंदर असं एका काप अखंड कापडापासून महाराजांना कसे वस्त्र परिधान आपण करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही सुद्धा परिधान करून नक्की बघा, खूप छान वाटतं. तर आता आपण महाराजांना वस्त्र परिधान करायला सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र महाराजांना मी शिवलेले आहेत आणि त्याच्यासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि त्यातील जर कुठलाही पॅटर्न जर महाराजांना तुम्हाला वस्त्र शिवून हवे असतील तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही जाऊन तिथे व्हॉट्सअप करू शकता. तर आता आपण वस्त्र परिधान करायला सुरुवात करूया.
तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आहे माझ्याकडे, तर ती मी स्टूलवरती ठेवलेली आहे आणि टाचणी पिन सुद्धा घेतलेले आहेत, बघू शकता टाचणी पिन घेतलेले आहेत. आणि महाराजांना आता आपण वस्त्र परिधान करायला सुरुवात करणार आहोत. तर बघा, हा मी वेल्वेटचा कापड घेतलेला आहे. तर सोळा बाय सोळा इंचाचा हा वेल्वेटचा कापड आहे. तर आता मी हाच महाराजांना परिधान करून तुम्हाला दाखवणार आहे. याला कुठल्याही प्रकारची शिलाई वगैरे मारलेली नाहीये, डायरेक्ट मी कापड कटिंग करून घेतला आणि आता महाराजांना परिधान करून दाखवणार आहे. तर बघा, हा जो कापड आहे तर याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. बघा, पहिल्यांदा अशा पद्धतीने मध्यभागी असा फोल्ड करायचा आणि मध्यापासून जी ही बाजू आहे, इकडची जी बाजू आहे ती महाराजांच्या गळ्याजवळ अशी आपल्याला इथे ठेवून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने हे ठेवून घेतल्याच्या नंतर मागच्या बाजूला दोन टोकांना एकत्र घेऊन, म्हणजे जिथे आपण फोल्ड करून टाकलंय मागे, तर तिथे बघा अशा पद्धतीने एक टाचणी पिन लावून घ्यायची, व्यवस्थित अशी हलक्या हाताने लावून घ्यायची. हा जो कापड आहे तो बघा साईडला तसाच आहे, जेवढा आपण घेतला तोच मागे मी पिनअप करून दिलेला आहे. आता हा जो कापड आहे तो व्यवस्थित असाच ठेवून घ्यायचा आणि हा जो टोक आहे ना तो असा मागच्या बाजूने असा फिरवून घ्यायचा. बघा इथे अशा प्लेट्स तयार होतात, चुन्या पडतात व्यवस्थित अशा, त्या चुन्या व्यवस्थित पाडून घ्यायच्या. हे बघा, आणि हा जो टोक आहे इकडून जो मागून जो टोक येतोय तो टोक आपल्याला समोरच्या बाजूला आणून अशा पद्धतीने समोरच्या बाजूला घ्यायचा आहे. हे बघा, आणि इथे एक आपल्याला पिन लावून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं पिन लावून घेतल्याच्या नंतर हा जो आता इकडचा जो टोक राहिलेला आहे तो टोक सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने महाराजांची जी मांडी आहे तिथून आपल्याला घ्यायचा आहे. हा पाय महाराजांचा ओपनच राहील आणि इकडचा पाय सुद्धा ओपनच राहणार आहे. तर बघा मागच्या साईडने अशा ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या, व्यवस्थित अशा प्लेट्स आल्या पाहिजेत. आणि हा जो कापड राहतोय तो आपल्याला मागच्या साईडने इथे हाताच्या इकडे असा मागच्या बाजूला घालायचा आहे आणि बरोबर ह्याच्यावरती टाचणी पिन लावून पिनअप करून घ्यायचं आहे मागच्या साईडने. व्यवस्थित तुम्हाला जेव्हा करणार ना तेव्हा तुम्हाला कळणार की कुठे टाचणी पिन लावायची गरज आहे आणि कुठे नाही. तर बघा अशा पद्धतीने एकदम सिंपल, दोन मिनिटं सुद्धा नाही लागलीत हे करायला. एकदम सिंपल याच्याने आपलं हे महाराजांना वस्त्र परिधान करून होतात आणि खूप सुंदर असा लुक सुद्धा येतो, खूप छान असा लुक सुद्धा वाटतो. तर आता वस्त्र तर महाराजांचे परिधान करून झालेले आहेत, खूप छान असा लुक येतोय. आणि आता ही जी माळ आहे महाराजांची तर ती मी महाराजांना परिधान करणार आहे आणि खूप सुंदर असा लुक येतो ही माळ घातल्याच्या नंतर. तर बघा माळ घालून झाल्याच्या नंतर हा एक फेटा आहे जो मी महाराजांसाठी अक्कलकोटवरून आणला होता, तर तो फेटा सुद्धा मी घालणार आहे. आता सुंदर अशी मी pooja करते आणि मग तुम्हाला पूजेमध्ये महाराज कसे दिसतात हे वस्त्र परिधान करून ते तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशी pooja झालेली आहे आणि महाराजांना वस्त्र परिधान करून मी तुम्हाला दाखवले. तर खूप सुंदर लुक येतोय महाराजांचा, बघू शकता तुम्ही. एकदम सिंपल वस्त्र सुद्धा महाराजांवरती किती उठून दिसतायत. आणि आपल्याला जर वस्त्र शिवता वगैरे येत नसतील किंवा छोटी मूर्ती असेल, एकदम छोट्या छोटी मूर्ती जरी असेल तरी अशा पद्धतीने महाराजांना जर वस्त्र परिधान केले तर खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर बघू शकता सुंदर अशी माझी pooja झालेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. खूप छान असं लुक महाराजांचा येत आहे आणि महाराजांना जो फेटा घातलेला आहे त्याच्यामुळे अजूनच वस्त्रांचा लूक वाढत आहे. तर बघा, अशा प्रकारचे जर का वस्त्र महाराजांना तुम्हाला परिधान करता आले तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि महाराजांना परिधान करा. खूप सुंदर लूक येईल आणि वस्त्र परिधान केल्याचा आनंदसुद्धा मिळेल. तर आता ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, महाराजांना व वस्त्र मी एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला परिधान करून दाखवले ते कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.